तर मग मित्रांनो गुड मॉर्निंग. आता आपली झोप झालेली आहे आणि आपण निघलो आहे आता घराकडे. तर चला भेटूया घराकडे, नाही तर रस्त्यानं जाताना पण भेटूया. पहिले आपण जाऊया टमाटर पाहू, टमाटर पाहून जाऊया मग घराकडे. हॅलो मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर चला मग करूया aajcha blog starting. आणि तुम्हाला <clears throat> आज काही नवीन विशेष नाही, चला चाललो आहे मी आता घराकडे. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट इंटरेस्टिंग दाखवायची आहे, व्हिडिओमध्ये बनवून राहा, तुम्हाला दाखवतो मी आज दिवसभर काय काय इंटरेस्टिंग माझ्या संग होत आहे. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा काय काय करतोय दिवसभर, काय काय नाही, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी आतुर आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर चला मग जाऊया आपण रस्त्या रस्त्यानं घराकडे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी मस्तपैकी. तर चला व्ह्यूचा आनंद घ्या तुम्ही. तर मग मित्रांनो चालत चालत मी विहिरीकडे आलो आणि विहिरी बघू शकता तुम्ही की आमची इथं विहीर पण आहे आणि इकडं तिची मोटरीचं स्टार्टर आहे, तिकडं जामाचं झाड आहे, इकडं आपलं लसूण गिसून लावेल आहे आणि आपलं शेत जे आहे ते एवढंच आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता सूर्यदेवता जे आहे ते थोडे थोडे वर आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि भरपूर छान जे आहे ते आता वातावरण दिसत आहे. तर तुम्हाला एकदा मी व्ह्यू दाखवतोय पुढे गेल्यावर गव्हाचा कसा असतंय. तर चला मग आपण जाऊया आता इथून पटपट चालत चालत जाऊया. रस्त्यावर तुम्हाला व्ह्यू दाखवत जातो मी आता काय काय होतंय काय काय नाही. आज दिवसभर माझ्या संग खरं खरं थोडे थोडे वर आलेले आहे, पण सूर्यदेवताकडे पाहून तो एवढा आनंद येत नाही आहे. बघू शकता तुम्ही इकडं बघा, इकडं एकदम जन्नत आहे. भरपूर स्प्रिंकलर लावलेले आहेत. इकडं पण बघू शकता भरपूर गहू आहे. इकडं पराठा आहे, दाखवीन मी तुम्हाला एखाद्या दिवशी तिकडे जाऊन. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आत्ताचा व्ह्यू. तर मग मित्रांनो चालत चालत मी आता गव्हा आपले ते तुरीच्या शेतामध्ये आलो होतो. आणि तूर बघू शकता तुम्ही किती भारी मित्रांनो. इथं त्यांच्या घरातले माहिती आहे का भाजी गिजी <laughs> सगळं काही भागवलंय आणि भांडणं पण भरपूर झालेत, कारण की लोकायला आहे ना काही काही लोकायला शेत नाही आहे, तर मग त्याला तुरी पण असतात, तर ते दुसरे जाऊया आता घराकडे. घराकडे जाऊन बघूया की आज काय करायचं इथं. तर मग भेटतो तुम्हाला मित्रांनो. आता आपण आपल्या शेतातून जाम भरपूर आलेलो आहे आणि लांब आलोय आणि चालू आहे आता ह्या रस्त्या रस्त्यानं घरी. आणि रस्ता बघू शकता तुम्ही खा खूप हार्ड आहे. हे बघा रस्ता आमच्याकडचा चांगला आहे मित्रांनो. आणि बघू शकता की सूर्यदेवता बी वर आलेले आहे थोडे थोडे, त्याला पण बघू शकता तुम्ही. नमस्कार करा सूर्यदेवताला. तर चला मग जाऊया घराकडे, बघूया आज काय काय करायचं इथं. चला मग भेटूया घरी गेल्यावर.
काय चला मित्रांनो, आपण दर्शन गिर्शन घेतलं आणि आता निघलोय आपण. तर चला जाऊया देळगोराच्या. देळगोराजवळ गेल्यावर बोलतो तुम्हाला मग. चला आता भेटूया तिकडे गेल्यावर. घराकडे तर घराकडे जाऊ, ब- बघूया की रस्ता रस्ता काय काय दिसतंय. तर तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो मी आता, तुम्ही बघा. हे का मित्रांनो, ह्यो पराडा आहे इकडचा. आणि मित्रांनो, इथे जे एक अ, तळं आहे मित्रांनो, खूप मोठं इथे. इकडे बघा आहे बावन्न गावं ज्याच्यामध्ये विष्ट झालेले आहेत, तसं एक तळं आहे मित्रांनो इथं. तर चला मग जाऊया आपण आता. रस्त्या रस्त्याने एका ठिकाणी थांबायचं आहे आपल्याला. तर चला मग, आपण बिनवून घातलंय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आपण इथे जे आलेलो आहे ते ठिकाण मी दाखवतो एकदा स्पष्टपणे. इकडे बघा किती छान आहे. तिकडे पाण्याचं ठिकाण आहे मित्रांनो मोठं. आणि हे मंदिर आहे मित्रांनो, अं, कशाचं आहे, अं, गणपतीचं मंदिर आहे मित्रांनो. हे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी खूप गर्दा राहतो इथं. तर मग तुम्हाला काय अजून काही अर्जंट असतंय का नाही? तर मी तर वाट बघून राहिलो आहे. माझ्या संग एक अं, माणूस आहे आमच्या गावाचा सोबती. तर चला त्यांची वाट बघूया. जर नाही आले तर मग आपल्याला जाणं लागेल. तर काय होतंय काय नाही, मी तुम्हाला स्पष्टपणे इथं सांगतोय आता. तर मग चला मित्रांनो, ते आता आपल्यापेक्षा पुढे घेऊन निघून गेले तर आपल्याला इथून निघायचं आहे. तर चला जाऊया पटकन. आपली गाडी जी आहे ती तिकडे आहे, उभी करेल. दिसतंय ना ते इथलचं बावनगावचं धरण आहे. खूप मोठं गाव आहे, त्याच्यामध्ये जायला आहे. तर आपण आता इथून निघलो आहे आणि आपण आता चाललो आहे देळगावमध्ये. देळगावमध्ये गेल्यावर आपल्याला जायचं आपल्या घराकडे. तर चला मग जाऊया पटकन. आपली गाडी चालू झालेली आहे आणि आपण आता भक्कम टायमाचे निघाले आहेत आपण. मित्रांनो, आता आपण अ, तिकडून आपल्या शेतामध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की आता नेमकं सूर्यदेवता जे आहेत ते खाली चाललेले आहेत आणि आपण केले आता इथं किचन काम चालू आहे आपलं. आणि आपण आज भरपूर फिरलो मित्रांनो. तर मग तुम्हाला काय काय वाटलं आणि कसं कसं वाटलं ते तुम्ही सांगा एकदा स्पष्टपणे. तर चला मग बघूया आता काय आपलं काय काम चालू आहे इथं. तर बघू शकता की संध्याकाळपर्यंत शेतामध्ये पहिले तिकडे गेलो, मग आता शेतामध्ये आलो. तर बघ बघू शकता की आज भरपूर कामं चालू आहेत मित्रांनो. आणि हे असंच चालू राहते आमचं जिंदगीभर. काय ना आत्ता आली आणि आत्ता तर मग रातच्या बारा वाजे लोक राहते. तर बघू शकता की शेतकऱ्याचं जीवन कसं आहे. तर चला मग बघूया आपल्याला काय काम करायचं आहे ते दाखवतो मी तुम्हाला स्पष्टपणे.